नमस्कार भावा बहिणींनो, आज आपण खरडा करणार आहोत. अगदी अस्सल कोल्हापुरी पद्धतीने बनवणार आहोत खरडा. आधी आम्ही मिरच्या आहे बघा तव्यावर ना अशा प्रकारे अशा प्रकारे ना फ्राय करून घेतले ते बघा. थोडं थोडं हे व्हायला पाहिजे, भाजायला पाहिजे अशा. आणि मग त्यात कच्चा लसूण आणि कोथिंबीर आणि मीठ टाकले, बस बस एवढंच. हा आपला. आणि आता वाटून घेते मी. आणि आपलं असा खरडा बघा, आपण कसं कोल्हापुरी माणसाला खरडा पाहिजेच, साहेबांना असं रोज पाहिजे असतो. तर संपलेला, आता बनवलंय बघा. आणि आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतो खरडा. बघा थांबा दाखवते, सगळं घातले मीठ वगैरे, मीठ, मिरच्या आणि लसूण, बस. अस्सल कोल्हापुरी खरडा. चला या खरडा खा जेवणाबरोबर. आपण कसे मुगाचे घावणे केले ना, तेच हे आपलं किती पातळ आहे बघितलं. हे बघा, आई होती ना खुश खिशीने लावायची मुगाचे अप्पे, तेच पीठ आहे. हे बघा, असं हात लावून बघायचं, अरे वा मस्त गरम होतंय. कांदा सो घातलाय मी, आणि छान होतात. मी काय नेहमी नाही करत अप्पे, मी डोसेच करते जास्त करून, घावणे वगैरे. टाकलंय ना, आता मी झाकून ठेवते. ठीक आहे, हे बघा आता आपण हे झाकून ठेवूया. मध्ये आपण उघडून बघू शकतो झालंय काय. बघा कसे फुगलेत, बघितलं का मुगाचे. पौष्टिक आणि पोट ना एकदम गच्च भरून जातो, भूक नाही लागत जास्त. मग बघा कसे छान दिसतायत. पण होऊ दे, वरचं ना थोडं सुकलं पाहिजे. मी मंदवर ठेवले कारण मग नाही तर खालून जळतील ना. हे बघा कसे फुगतायत बघा. हे बघा, पहिलं कसं गॅस खालीच आहे ना इथे, तर पहिले जे असतात ना मधले ते पटकन होऊन जातात. हे बघा, बघितलं का? हे बघा झालं ना, कसे मस्त झाले बघा खरपूस, बघितलं का? जे जे निघतायत ना ते काढायचे पटकन आपण. मधलं आहे ना, तर मधलं अगोदर निघतात. वा एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालंय. मी आता बंद करते. हे बघा असं हे घालून बघायचंय बघा, म्हणजे पीठ बाहेर येतं का बघायचंय बघा. नाही येत.
हे बघा, पटकन उलटतायत. मी जरा वेळ झाकून ह्याच्यातच ठेवणार आहे आता थोडा वेळ आणि नंतर काढणार आहे. उडे बाबा, हे बघा, दिसला का कसा आहे नरम नरम घावणे होतात ना नरम, तसेच होतात बघा. आणि मेन काय टेस्टी होतात. तर ह्याचेच करायचे. पुन्हा भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. आठवणीने सबस्क्राईब आणि लाईक करा, विसरू नका. चला बाय.